बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे महत्वाची, नागपूर जिल्ह्यातली बातमी आहे. नागपूर जिल्ह्यातील भिवापूर तालुक्यात नक्षी नदीला पूर आलाय आणि त्यामुळे भिवापूर जवळी हिंगणघाट मार्ग बंद झालाय. गेले दोन दिवस नागपुरात पावसाची संततधार सुरू असून गेल्या दोन दिवसात सर्वाधिक पाऊस भिवापूर तालुक्यातच झाला होता. मात्र पूरसदृश्य स्थिती निर्माण झाली नव्हती. मात्र काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे नक्षी नदी ओसंडून वाहत असून नदीचा पाणी जवळपासच्या क्षेत्रामध्ये पसरलाय. परिणामी भिवापूरवरून हिंगणघाटकडे जाणारा मार्ग हा बंद झालाय. मनीष नगर अंडरब्रिज हा पाण्याखाली गेलाय. नरेंद्र नगर रेल्वे अंडरब्रिज सुद्धा पाण्याखाली गेलाय. दरम्यान गेल्या दोन दिवसांपासून प्रादेशिक हवामान खात्यानं मुसळधार पावसाचा आणि संततधार पावसाचा इशारा दिला होता आणि त्यानुसार स्थानिक प्रशासनानं उपाययोजना केल्या होत्या. पण काही ठिकाणी पंप्स लावले नसल्यानं अंडरब्रिजमध्ये पाणी जमू लागलंय. दरम्यान नागपूरच्या हुडकेश्वर भागातील नरसाळा परिसरात पोहरा नदीला पूर आल्यानं परिसरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन पथक तिथे दाखल झालंय आणि सध्या रेस्क्यू ऑपरेशन तिथे सुरू आहे. दरम्यान बोटद्वारे घरात अडकलेल्या आठ जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि या संदर्भातच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आहे. प्रवीण, सध्या काय तिथे परिस्थिती आहे?
पोहरा नदी परिसरामध्ये मी आत्ता आहे आणि हुडकेश्वर परिसर आहे नागपूरचा, दक्षिण नागपूर हा भाग आहे आणि बोटेच्या माध्यमातून या ठिकाणी नरसाळा परिसरामध्ये रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते केलं जात आहे. हे जे घर दिसत आहे या ठिकाणी हे पाच लोक अडकलेले आहे, रेनकोट घालून हे लोक आहेत आणि रात्रीपासून असे लोक अडकले होते आणि महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीनं बोटेच्या माध्यमातून या लोकांना आता बाहेर काढलं जाईल. यापूर्वी आठ लोकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि आता हे आणखी पाच लोक या ठिकाणी दिसतात, या पाच लोकांनाही बाहेर काढलं जाईल. अत्यंत महत्त्वाचं ऑपरेशन आहे आणि रिस्की ऑपरेशन आहे आणि जीव धोक्यात घालून या ठिकाणी हे ऑपरेशन जे आहे हे केलं जात आहे. नागपूर महानगरपालिकेचे जवान दिसत आहे, फायर डिपार्टमेंटचे आणि आपत्ती व्यवस्थापनाचे हे जवान आहे, हे एक जवान खाली उतरलेला आहे पोहरा नदीमध्ये आणि हे जे तीन जवान आहे हे बोटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालले आहेत आणि बोटीच्या माध्यमातून या पाच लोकांना आता बाहेर काढलं जाईल. एकूण आतापर्यंत तेरा लोक होतील हे पाच लोक बाहेर काढल्यानंतर आणि आणखी पण काही लोक जे अडकले असतील त्या लोकांनाही बाहेर काढलं जाईल. या परिसरामध्ये पोहरा नदी दाखवतो मी तुम्हाला आता आणि हे पोहरा नदी आहे दुथडी वाहते आहे आणि पोहरा नदी नागनदीला जाऊन पुढे मिळते आणि नागनदी नदीतून पुढे गोसेखुर्दपर्यंत हे पाणी जातं. चारीकडून मी तुम्हाला पहिले पाणी दाखवतो. हा जो परिसर आहे संपूर्ण हा जो परिसर नरसाळा परिसर म्हणजे पोहरा नदी चा एक किलोमीटर आस आसपास हे पाणी जे आहे पसरलेलं आहे आणि दूरपर्यंत जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत पाणीच पाणी दिसत आहे. त्यामुळे आता हे जे पाणी आहे हे पोहरा नदीचं या परिसरामध्ये पसरलेला आहे आणि हे पोहरा नदीतलं पाणी जे आहे हे आता या हुडकेश्वर परिसरातल्या मी आत्ता जिथे उभा आहे नरसाळा त्या परिसरात सुद्धा आहे आणि रेस्क्यू ऑपरेशन आपण पाहू शकतो की पाच जणांचं रेस्क्यू ऑपरेशन या ठिकाणी सुरू आहे आणि हे रेस्क्यू ऑपरेशन आता बोटीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे आणि आता आणखी जे लोक आहे जे अडकलेले आहेत त्या लोकांची माहिती घेतली जाते आणि त्या लोकांना आता एक एक करून बाहेर काढलं जाईल. त्यामुळे आता हे जे रेस्क्यू ऑपरेशन आहे हे पोहरा नदी परिसरात नरसाळा परिसरात सुरू आहे आणि या पाच लोकांना आता बाहेर काढलं जाईल.
नक्कीच प्रवीण, हवामान विभागाकडून नेमकं काय सूचना करण्यात आल्यात? पाऊस असाच राहणार आहे की काय, नेमकं काय परिस्थिती आहे?
ऑरेंज अलर्ट आज दिवसभरासाठी आहे आणि गेले तीन दिवस पाऊस सुरू आहे आणि आज आजही दिवसभर हा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूरच्या सर्व शाळा, कॉलेज, महाविद्यालय, अंगणवाडीपासून ते महाविद्यालयापर्यंत सगळ्यांना सुट्टी देण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं काम असेल तरच घराच्या बाहेर पडा असं प्रशासनानं सांगितलं आहे. त्यामुळे आज दिवसभर संततधार राहू शकते. त्यामुळे आज तरी कोणी महत्त्वाचं काम असेल तरच घराच्या बाहेर निघा असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आज दिवसभरासाठी हा ऑरेंज अलर्ट आहे आणि नंतर संध्याकाळी एकंदरीत सरासरी उद्या काय स्थिती असेल त्याची माहिती जी आहे ती प्रादेशिक हवामान खात्याच्या वतीनं दिली जाईल.
निश्चितच धन्यवाद प्रवीण आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान नागपूर शहर जिल्ह्यातील पावसाच्या स्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज नागपूर जिल्हाधिकारी, नागपूर महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांकडून आढावा घेतलाय. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे असं त्यांनी सांगितलंय.
नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सगळ्या भागामध्ये पुराची परिस्थिती भयावह आहे. अनेक गावांचे संपर्क तुटले. त्या ठिकाणी काही जीवितहानी पण झालेली आहे अशा पद्धतीची माहिती आमच्याकडे येत आहे. अध्यक्ष महाराज, पिकाचं पिकही सगळे नाहीशी झालेली आहेत. भयावह परिस्थिती आहे. आणि मला अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री सभागृहात आहे, अशा भयावह परिस्थितीमध्ये नेमकं प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काय कारवाई चाललेली आहे, काय कामकाज चाललेलं आहे, मदत कार्य कसं चाललेलं आहे, याची माहिती आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी द्यावी एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करतो.
माननीय
मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य नानाभाऊंनी जो विषय मांडला ती वस्तुस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे. तथापि ज्या ठिकाणी एस टीच्या बसेस अडकलेल्या होत्या तिथल्या पॅसेंजर्सला काढून तिथल्या नजीकच्या शाळेमध्ये त्यांना रात्री ठेवलं, त्यांची सगळी व्यवस्था केली. आता त्यांना पाठवण्याची व्यवस्था केलेली आहे. गडचिरोलीपासून नागपूरकडे वाया आरमोरी जो रस्ता आहे तो रस्ता बंद आहे, जो रेग्युलर रस्ता आहे तो अजून सुरू आहे. त्यामुळे आता त्या रेग्युलर रस्त्याचाच वापर चाललेला आहे. गोसीखुर्दचं पाणी सोडला त्यावेळी आपण ते पाणी जिथपर्यंत जाऊ शकतं गडचिरोलीपर्यंत सगळ्यांना अलर्ट दिलेला आहे, त्यानुसार त्याची कारवाई चाललेली आहे. नागपूर शहरातही सखल भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळे तिथेही काही रेस्क्यू ऑपरेशन आपल्याला करावं लागलेलं आहे. एक माणूस आतापर्यंत वाहून गेल्याची पूर्ण या सगळ्या याच्यात आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली आहे. एस डी आर एफ आणि एन डी आर एफ दोघांनाही स्टँड बाय ठेवलेलं आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये कंट्रोल डिस्चार्ज असल्यामुळे अजून तरी खूप भीषण परिस्थिती तयार झाली नाही, पण आजही ऑरेंज अलर्ट आहे, त्याच्यामुळे आज त्या ऑरेंज अलर्टमुळे परिस्थिती बिघडू शकते. त्यानुसार एन डी आर एफ आणि एस डी आर एफला आता तयार ठेवलेलं आहे.
दरम्यान तीन दिवसांपासून सुरू असलेल्या गडचिरोलीत मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं आणि त्यातच आता गोसेखुर्द धरणाच्या पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं गडचिरोली जिल्ह्यात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्हा मुख्यालयाशी अनेक तालुक्याचा संपर्क तुटलेला आहे. या सर्व गोष्टींचा आढावा आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी घेतला आहे.
हवामान विभागाने गडचिरोली जिल्ह्याला तीन दिवसापासून अतिवृष्टीचा इशारा दिला होता. त्याच अनुषंगाने गडचिरोली जिल्ह्यामध्ये तीन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे गडचिरोली जिल्ह्यालगत वाहत असलेल्या वैनगंगा नदीला सुद्धा भरपूर पाणी आलेलं आहे, कारण की गोसीखुर्द धरणाचे तेहतीस दरवाजे उघडण्यात आलेले आहे, त्यामुळे त्या नदीला भरपूर पाणी आलेलं आहे, पूर सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण गडचिरोली आरमोरी या रोडवर आहोत आणि या रोडवर पाल नदी जी आहे ती नदीसुद्धा बंद झालेली आहे, म्हणजे त्या नदीच्या पुलावर सुद्धा पाणी आहे, दोन किलोमीटर अंतरावर पाणी आलेलं आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचारी आहेत, बंदोबस्तामध्ये आलेले आहेत, त्यांना पोलीस प्रशासनाने बंदोबस्ताकरिता लावण्यात आलेला आहे, जेणेकरून काही अनुचित घटना घडू नये. काही कर्मचारी आपण जाणून घेऊया ते काय सांगणार आहेत. अ, किती वाजतापासून तुम्ही इथे बंदोबस्तला आलेला आहात?
काल काल सायंकाळपासून जसं आम्हाला माहीत झाला नदीला पूर आलेला आहे, तेव्हापासून आम्ही सतत ड्युटीवर हजर आहोत.
पाण्याची पातळी ही वाढत आहे का?
पाण्याची पातळी वाढत आहे.
आणि आतापर्यंत म्हणजे असे, अ, वाहनं सुद्धा असे कोणी टाकण्याचा वगैरे प्रयत्न केला का खाली?
नाही नाही आम्ही त्यांना रोखत आहोत आणि वाहने टाकण्याचा प्रयत्न कोणी केलेला नाही.
बरोबर. अ, वाहने हे, अ, जाऊ देण्यात येत नाही, कारण की पाणी असल्यामुळे आणि काही अनुचित घटना घडू नये म्हणून त्याकरिता पोलीस प्रशासन आणि, अ, आपला महसूल प्रशासन सुद्धा, अ, वेळोवेळी काळजी घेत आहे. आणि म-, आपत्ती विभागाने, अ, सांगितलेलं आहे की बिना कामाने कोणी घराच्या बाहेर निघू नये किंवा पुराच्या पाण्यातून कोणी गाड्या टाकू नये. कॅमेरामन गणेश सह मनीष लक्षावर, N D T V Marathi, Gadchiroli.
दरम्यान तिकडे भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील ओपारा गावाला पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय. आणखी पाऊस झाल्यास ओपाराचे गावाबाहेर जाण्याचे पूर्ण मार्ग बंद पडण्याची स्थिती आहे. या मार्गावर अनेक ठिकाणी पुलांवरून तीन फुटांवर पाणी वाहत आहे. करंडला बसस्थानक परिसर, डोकेसरांडी, कराडला विरली बुज मार्गावर पाणी वाहत आहे. परिसरात सध्या नाला असल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. जर पावसाची संततधार सुरू राहिली तर गाव पाण्याखाली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. चंद्रपुरातील ब्रह्मपुरी तालुक्यातील गागलवाडी आरमोरी मार्गावर वैनगंगा नदीचं पाणी आल्यानं एक टँकर अडकल्याची घटना समोर आली आहे. टँकर चालकाला पाण्याचा अंदाज न आल्यानं हा टँकर मध्येच अडकला. दरम्यान टँकर चालक हा सध्या सुरक्षित असल्याचं कळत आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातही गेल्या दोन दिवसांपासून दमदार पाऊस सुरू आहे. चिमूर तालुक्यातल्या मुक्ताई धबधबा खळखळून वाहायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे हा धबधबा पाहण्यासाठी चंद्रपूर आणि आसपासच्या जिल्ह्यातील पर्यटकांनी धबधब्यावर एकच गर्दी केली आहे. चिमूर तालुक्यातील वाघाई डोंगरावर हा धबधबा असून माना समाजाचं अतिशय पवित्र असलेलं मुक्ताई देवस्थान याच परिसरात आहे. पन्नास फुटांवरून कोसळणारा धबधबा आणि हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची इथे मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसते आहे. तर तिकडे वर्ध्यात सुद्धा गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे आता जनजीवन हे विस्कळीत झालंय. मोठ्या प्रमाणावर पाऊस आल्यानं याचा परिणाम हा शेतीवर झालाय. शेतीला तलाव सदृश्य स्थिती निर्माण झाली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश बंगाले यांनी.
गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून वर्धा जिल्ह्यामध्ये सततधार पाऊस सुरू आहे आणि या पावसाचा परिणाम आता हळूहळू सर्वसामान्य जनतेवर आणि शेतकऱ्यांवर पाहायला मिळत आहे. मी आता ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण बघू शकता माझे पाय गुडघ्याभर पाण्यामध्ये पुरलेले आहे आणि हे एक शेत आहे. या शेतामध्ये कपाशीची लागवड झालेली आहे. असंख्य मोठ्या परिसरामध्ये कपाशीची लागवड झालेली असून आता हे पूर्ण शेत जे आहे पाण्याखाली गेलेले आहे. तलाव सदृश परिस्थिती या शेतामध्ये निर्माण झालेली आहे. आपण आता या कास्तकाराशी या ठिकाणी बोलणार आहोत, जाणून घेऊया येथील परिस्थिती काय आहे. मला सांगा, हे तुमचं शेत आहे की तळ आहे?
शेत आहे, शेत.
शेत आहे.
हा.
काय पेरलं होतं शेतामध्ये?
कपास आणि सोयाबीन.
किती एकरामध्ये पेरली ते?
दोन एकर सोयाबीन, दोन एकर तूर, तूर सोयाबीन.
आता कसं नुकसान झालंय तुमचं?
पूर्ण बाबा शिसबाट झाला, पूर्ण पाणी डोंगरापर्यंत पाणी आहे.
अच्छा, आणि आता तुम्ही याचा काय उपाययोजना काय करणार आहे?
आता काय उपाय, पाणीच निघत नाही.
अच्छा, म्हणजे आता वर्धा जिल्ह्यामध्ये तीन लाख पंच्याहत्तर हजार हेक्टरवर जे आहे ही लागवड झालेली आहे आणि आता अशी कंडिशन झाली आहे की अठ्ठेचाळीस तासापासून जे पाऊस येत आहे वर्ध्यामध्ये, आता हे पिकांची अशी अवस्था झालेली आहे.
आता निसर्ग कसला.
पोलीस पाटील आपल्यासोबत आहे, आपण संवाद साधूया. मग काय परिस्थिती आहे तुमच्या या सर्व भागातील?
संततधार पावसामुळे इतकं भयानक नुकसान झालं आहे की शेतीचे सोयाबीन, कपाशी आणि तुवर पूर्ण खरडून नेलेले आहे पावसामुळे.
आणि आता हे तलाव सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे, याची वरिष्ठांना तुम्ही सूचना दिली आहे का?
वरिष्ठांना मेसेज केले आहे मी आणि माहिती पण दिली आहे.
नक्कीच. आपण आता मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय. बघा, माझे पाय जे आहे ना, हे माझे पाय असे गुडघाभर या या पाण्यामध्ये रोहत आहे आणि हे कपाशीचे पीक आहे. हे जे तुम्ही बघू शकता या ठिकाणी, बघा, हे कपाशीला आता पाणी फुटायला सुरुवात झाली होती आणि हे कपाशीचं पीक आहे हे पूर्णतः पाण्यामध्ये डुबलेलं आहे. हे पूर्ण कपाशीचं लागवड झालेलं शेत आहे आणि या सर्व शेतामध्ये आता पाणी साचल्यामुळे गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून वर्धा जिल्ह्यामध्ये सततधार पाऊस जो सुरू आहे यामुळे शेतीचं अतोनात नुकसान होताना आता पाहायला मिळत आहे. हळूहळू सर्वसामान्य जनतेवर आता विपरीत परिणाम व्हायला सुरू सुरुवात होत आहे. जिल्ह्यामधील असंख्य अशा रस्त्यावर आता पूर परिस्थिती निर्माण झाली असल्याने काही ठिकाणी रस्ते सुद्धा बंद पडलेले होते, परंतु आता ते तात्पुरत्या स्वरूपात असल्याचे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. परंतु आता या सर्व परिस्थितीवर प्रशासन काय उपाययोजना करते हे पाहणे नक्कीच गरजेचे आहे. Nilesh Bangale, N D T V Marathi, Wardha.